फार फार वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. इतक्या पूर्वीची की तुम्ही आम्ही कल्पनासुद्धा नाही करू शकत. त्या काळी माणूस म्हणजे आदिमानव जंगलामध्ये गुहेत राहायचा. आजच्यासारखं स्विगी किंवा झोमॅटो तर सोडाच, पण साधं जेवण बनवायची पद्धतसुद्धा माहीत नव्हती. तो कंदमुळं खायचा, तीही कच्ची. शिकार करून प्राण्यांचं मांस खायचा, तेही कच्चं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं काही तो अळणी खायचा, म्हणजे मिठाशिवाय. जस्ट इमॅजिन करा, आपलं जेवण, पोहे, उपमा, भाजी, काहीही मिठाशिवाय कसं लागेल? बेचव नाही का? पण त्या आदिमानवाला मीठ म्हणजे काय हेच ठाऊक नव्हतं. त्याची दुनियाच अळणी होती. असंच एके दिवशी जंगलामध्ये भटकत असताना त्यानं एक जरा वेगळीच गोष्ट बघितली. काही हरणं एका ठराविक झाडाच्या बुंध्यापाशी जमली होती आणि तिथल्या दगडांना चाटत होती. एकदा झालं, दोनदा झालं, त्यानं बरेच दिवस हे बघितलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं. त्याच्या मनात एक कुतूहल जागं झालं. हे काय? ही हरणं रोज एक्झॅक्टली याच जागी येऊन हे दगड का चाटतायत? What's so special about these rocks? आपणही बघायचं का चाटून? त्याच्या मनात आलेली शंका त्याला स्वस्थ बसू देईना. आणि मग एके दिवशी क्युरिओसिटीने त्यानं तीच गोष्ट केली. तो त्या दगडांच्या जवळ गेला आणि त्यानेही ते दगड चाटून पाहिले. आणि एक वेगळीच पण एकदम मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती चव इतकी आवडली की काय सांगू. वाव, हे काय? It's good. तो रोज त्या जागी येऊन तो दगड चाटू लागला. तुम्हाला माहितीये का तो दगड काय होता? तो होता खनिज मिठाचा दगड. आपण ज्याला सैंधव मीठ किंवा रॉक सॉल्ट म्हणतो ना, तोच. आता त्याला ती चव रोज हवी होती. पण रोज इतक्या लांब कोण येणार? सो त्याला एक युक्ती सुचली. त्यानं त्या दगडाचे छोटे छोटे तुकडे केले. ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि आता खरी मजा सुरू झाली. कंदमुळं खाताना तो रोज थोडा थोडा तो दगड चाटू लागला. फळं खातानाही तोच प्रकार. त्याच्या बेचव जेवणाला आता एक टेस्ट आली होती. Life was getting tasty. पण म्हणतात ना, सगळे चांगले दिवस फार काळ टिकत नाहीत. एके दिवशी ते तुकडे संपले. तो परत त्या जागेवर गेला, आणखी दगड आणले, पण अरे देवा, त्या दगडांना पूर्वीची चवच नव्हती. ते साधे नॉर्मल दगड होते. मग काय, आदिमानवाला पुन्हा तेच बेचव अळणी जेवण खाणं भाग पडू लागलं.
आता त्याला शांत बसवेना. त्यानं त्या मॅजिकल दगडाचा खूप शोध घेतला, पण तो काही त्याला परत मिळाला नाही. आता काय करावं असा विचार करत करत तो चालत चालत जंगलाच्या टोकापर्यंत पोचला, जिथे जंगल संपत होतं त्या जागेवर. आणि तिथे त्यानं जे काही पाहिलं ते त्यानं आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती, जी खूप लांबवर पसरलेली होती आणि त्या मातीनंतर पाणीच पाणी, इतकं पाणी की त्याचा शेवटच दिसत नव्हता. ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे होता अथांग समुद्र आणि ती वेगळी माती म्हणजे वाळूनी भरलेला समुद्राचा किनारा, अ बीच, जो या आदिमानवानं पहिल्यांदाच पाहिला होता. तो चालत चालत त्या समुद्राच्या पाण्यात उतरला आणि एक वेगळाच अनुभव आला. ते पाणी त्याच्या हातापायांना झोंबू लागलं. असं का झालं असेल? कारण जंगलात फिरताना काटेकुटे आणि दगड यांमुळे त्याच्या हातापायांना बरंच खरचटलं होतं, जखमा झाल्या होत्या. त्यामुळे समुद्राच्या खाऱ्या पाण्यामुळे त्याला झोंबायला लागलं. त्याला परत आश्चर्य वाटलं. नदीचं पाणी तर त्याला माहीत होतं, पण ते असं कधी अंगाला झोंबलं नव्हतं. हे पाणी वेगळं आहे हे त्याच्या लक्षात आलं. मग अगेन क्युरिओसिटी टूक ओव्हर. त्यानं थोडं पाणी पिऊनही पाहिलं आणि काय आश्चर्य! ती चव त्याला ओळखीची वाटली. त्याला प्रचंड आनंद झाला. अरे, खनिज मिठाचा जो दगड त्यानं चाटला होता तशीच चव या पाण्याची होती. He found it. त्याला त्याचा खजिना परत मिळाला होता. पण आता एक नवीन प्रॉब्लेम होता. जेवण खाताना मधून मधून हे पाणी प्यायचं ते काही जमेना आणि इतकं सारं पाणी आपल्या गुहेपर्यंत घेऊन जाणं तर सिम्पली इम्पॉसिबल. काय बरं करावं? त्यानं पुन्हा विचार करायला सुरुवात केली आणि मग त्याला एक जबरदस्ती युक्ती सुचली. त्यानं समुद्रकिनाऱ्यावर पाण्यापासून जरा लांब एक खड्डा खणला. त्यात समुद्राचं पाणी साठवलं. मग काय झालं असेल? उन्हामुळे ते पाण्याची हळूहळू वाफ झाली, इव्हॅपोरेशन, आणि त्या पाण्यातले जे क्षार होते, म्हणजे जे आपण आज खातो ते मीठ, ते त्या खड्ड्याच्या तळाशीच राहिलं. White crystals. आता हे मीठ त्याला सहजपणे आपल्या गुहेत नेता आलं. आणि यानंतर त्या आदिमानवाच्या जेवणाला एक मस्त आणि कायमची चव आली. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही जेवणात मीठ घ्याल ना, तेव्हा त्या आदिमानवाला नक्की आठवा. त्याचं ते हरणांना बघणं, ते कुतूहल आणि त्याची ती युक्ती, या सगळ्यामुळेच आज आपल्या जेवणाला चव आहे.